हाय, गुड मॉर्निंग. तर कसे आहेत तुम्ही सगळे? तर आज आहे ना आम्हाला गावाला येऊन 3 दिवस झाले आणि आता जायचं आहे आम्हाला देवाला पाय पडायला. आणि सकाळ सकाळी आहे ना मम्मीने आज स्पेशल नाश्ता केला आहे, घावणे केले आहेत. तर मी तुम्हाला पण दाखवते. हे बघा, घावणे केलेत, घावणे आणि हिरवी चटणी. तर चला आता आहे ना आम्हाला देवाच्या पाया पडायला जायचं आहे राजापूरला. तर सगळ्यांच्या आंघोळ्या वगैरे झाल्यात आणि फक्त आवरायचं आहे. 10-10:30ची बस आहे, तर मम्मी बोलली बसनेच जाऊया, हे गाडीवर येतील कारण हवा वगैरे लागते ना. आणि काल मावशीकडे गेलो होतो तर पावसात थोडं भिजायला झालं आहे, तसं घसा वगैरे दुखते जरा, त्यामुळे मग मम्मी बोलली बसने जाऊया आणि बसने येऊया. तर आम्ही बसने चाललो आहे आणि हे बाईकवर येतील. आणि ह्यांचं काम पण असेल काय तर तिकडे इथे नेटवर्क नाहीमुळे त्यामुळे तिकडेच करून घेतात सगळं राजापूरला. तर चला आता तयारी करतोय. तर आता ना आम्ही चाललो राजापूरला. माझी तयारी झाली आणि पिकूची पण तयारी झाली. ती पिकूचे शूज ओले आहेत म्हणून तिला साधी चप्पल घातले. आणि आज आम्ही जाणार देवाला. तर मी इथे आल्यापासून ना काल पण मम्मीची साडी नेसली, आज पण मम्मीची साडी नेसली, हे पण मम्मीची साडी आणि ब्लाऊज पण बरोबर फिटिंग येते.
मम्मी मम्मी मस्त मम्मीच्या साड्यांचे कलर बघ किती मस्त आहेत.
आणि
मुन्या काका असाच म्हणायचा सोना.
<laughs>
ब्लाऊज पण फिटिंगला येतं कारण मम्मी बारीक झाली आणि मी जाड झाली.
ऐकलं ना, मुन्या काका असाच म्हणायचा, माझ्या बायकोला फडका नाही, लाखाची साडी नेसून आली बाई.
जी काल आपण गेलो होती मावशीचा काका काका. तर चला आता जाऊया जाऊया.
घरासमोरचं कधी दाखवणार आहे भाज्या वगैरे तू बोलली होतीस.
मग टाइमच भेटत नाही का. परवा आलो आम्ही तर झोपलो दिवसभर. आणि काल आम्ही मावशीकडे गेलो, फिरायला गेलो होतो असं. आज परत आलो राजापूरला. परत उद्या आम्हाला निघायचं आहे, तर उद्या पण जायचं आहे देवाला पाय पडायला. तर आज संध्याकाळी बघू, घरी आल्यानंतर थोडंसं फिरून दाखव काय काय भाजी वगैरे लावली ते. आणि गणपतीतून आल्यावर त्यांना भाजी असतील. आता फक्त ते रुजलेत, म्हणजे झाडं आलेत फक्त, उगवले.
ओके,
जाऊया, तू नको येऊ, राहा इथे.
चला टाटा बाय बाय.
बाय.
दार बंद केला.
आम्ही आहे ना बसने जातोय आणि हे गाडीवर येणार आहेत, त्यांना काम आहे त्यामुळे. तर चला आता, चल
मग काढलं कसं वरती
चल
चल द्या मोबाईल.
औषध ओतून झाले, आग घालून झाली.
चल चल
हे बघा इथे कमळाचं झाड आहे.
चल
गाडी जातो करून नाही, गाडी आहे झाली.
चल.
चला चला चला, बस येईल आता.
कुत्रे अशी
आता आहे ना आम्ही राजापूरला आलोय आणि कालच्या व्हिडिओमध्ये हे जे बोलले होते ना नदी म्हणजे ब्रिज जंगलात आहे पूर्ण.
ब्रिज
तर आता आम्ही त्याच ब्रिजच्या खाली आणि इथे जंगल वाटत पण नाही बघा, मोठी नदी आहे. काय काय
हा झाड पडलाय की नाही तो वाकडा झालाय?
नाही, वाकड झालं, पिंपळाचं झाड आहे ते.
वाकडं.
ए तिकडे नको जाऊ.
हा.
हा जुना ब्रिज आहे ना, हा नवीन आहे.
किती?
मुंबई टू गोवा हा ब्रिज. हा
हा मुंबई ते गोवा आहे काय?
हा,
अच्छा.
पप्पा पप्पा तिकडे बघा,
ह्याच्यात घ्या, ते चार पानं काढून त्यातले
पण या पावसामध्येच खूप लोक येत असतील ना फिरायला वगैरे?
पावसामध्ये चांगलं वाटतं. पाणी बघा ना नदीला किती.
नदीला पाणी पण भरपूर आहे एकदम. असं वाटतंय झाड आहे ना खाली पडल्यासारखं वाटतंय.
नाही रस्ता मधलं.
वाव, हे बघ ब्रिज बघ कसं गेला जंगलात, परत गेला बघ तो ब्रिज.
हा पूर्ण जंगलातूनच आहे.
<laughs> ब्रिज परत गेला जंगलात. आता ते समजणार पण नाही असं लांबून बघितल्यावर. जसं आपण जवळ जाणार तसं आहे ना मग रस्ता दिसेल. असं बघायला गेलं तर पूर्ण जंगलातच वाटणार ब्रिज.
तू काढू नको.
ए तू कुठे चाललीस? अरे गाडी तिथे आहे.
मग काय
अच्छा, हा झाड बघायला आले.
झाड काढाय, पानं काढायची झाडाची.
ह्याची पानं असं थोडीशी काढा.
हा बघा ना, हा झाड कसं एकदम क्रॉस मध्ये आलाय पिंपराचा.
पिंपळाचं झाड आहे.
झाड का तुम्ही
असं वाटतंय ना हा झाड आहे ना खाली पडतोय.
नको नको नको, गुलाबी लावलेली
हे मी गाडी घेऊन येतो. हा.
हा पाणी बघा ना कसलं.
हा कोणती नदी आहे?
नदी आहे, नदी आहे ना. आता आहे ना आम्ही घरी आलो आणि खूप भिजले बघा, थंडी पण वाजते, खूप पाऊस पडतोय इकडे. आम्ही आल्यापासून आहे ना खूपच पाऊस पडतोय, थांबतच नाही. आता बघा किती पाऊस पडतोय, पाणी साचलंय सगळं.
खूप मजा वाटायला लागली मित्रांनो.
आणि यांना जाऊ पण वाटत नाही आता मुंबईला. 2 दिवसाची तिकीट काढून आले, हे बोलतात अजून राहायचं काय. म्हटलं परत गणपती ठेवूया 8 दिवस, मस्त वाटत.
नाही पण मी अजून मला वाटतं असं 2-4 दिवस राहून जावं म्हणून. पण कसं आहे आता मला मंगळवार बुधवार मला पण कामं आहेत तिथं, त्याच्यामुळे मी चाललोय.
कामच
नाही तर ही तिकीट
खूप पाणी पडतं बघ किती दारासमोर.
खरंच ही तिकीट आहे ना मी कॅन्सल करणार होतो आता.
<laughs> आणि आहे ना आमच्या इथे दारासमोर म्हणजे गेटच्या समोर आहे ना तिथे व्हाळ आहे, त्याच्यात पण असं पाणी भरपूर भरपूर आहे. पिकू पण भिजली, पिकूला चेंज केलंय आता.
पिक्कू मुंबईला जायचं की इथे राहायचंय?
तिला इथे मजा वाटते, फिरते.
बघ आपल्याला पण थोडीशी जागा भेटत असेल तर घर बीर बांधायला.
हा इथे तिकडे 2 घर आहेत आणि परत इथे घर घ्यायचंय.
आणि थोडासा पाऊस गेल्यानंतर ना मी बाहेरचं दाखवीन ब्लॉग बनवून, मम्मीने भाजी बिजी काय बनवले, काय काय लावलंय, तर नंतर दाखवते. आता पाऊस आहे ना थोडा कमी होते, नाही तर परत भिजायला होईल. तर चला आता आम्ही थोडासा आराम करू.
हा.
नंतर आता 2 वाजल्यात, संध्याकाळी उठल्यानंतर परत ब्लॉग बनवू. परत संध्याकाळी पाऊस पडणार भरपूर. आता थोडा वेळ गेला ना पाऊस ठीक आहे. ते बघा तिथून बघा किती पाणी भरपूर जाते, नदीसारखं झालं.
हा, इकडे पाणीच पाणी मस्त. एक मात्र खूप चांगलं आहे मित्रांनो. आता इथे बघा, आता ही जी माती दिसते ना खाली, आपल्याला असं वाटतं की पाय ठेवलं तर पाय आतमध्ये जाईल, पण हे ना कडक माती आहे, याच्यावरती पाय ठेवलं आणि चिखल बिक्कल काहीच नाही लागणार पायाला, एकदम कडक आहे. दगडावरून ये ना कडक आहे एकदम. पायाला बघ ना, अजिबात चिखल बिक्कल नाही लागत म्हणजे असं.
आणि आहे ना गेल्या टायमाला आहे ना हे खळं नव्हतं, आता खळं बांधलंय दादानी. मला वाटतं गणपतीला बनवलंय तो व्हिडिओ मी, त्यामध्ये होतं, आता बांधलंय. मी आले नव्हते तेव्हा, नव्हतं.
हा, आम्ही याच्या आधी आलो होतो तेव्हा असं नव्हतं हे, थोडं खरबर.
आता पत्रा टाकलाय, तेव्हा एवढंच होतं फक्त अशी गॅलरी
हा.
तेवढंच होतं. आता हे बांधलंय, कपडे बिपडे वाळायला पण होतं ना असं.
नाही, आता खूप छान बनवलं, चांगलं बनवलं.
पिकू नको जाऊ पिकू.
गावच्या ठिकाणी
आणि वरती रोड पण आहे, गेटच्या तिथे तर रोड आहे आपल्याला, इथे घर आणि तिथे रोड.
एवढं. हा हा, रोड पण बाजूला बाजूलाच आहे. बस बीस एकदम स्टेशनला जाणारी बस पण आहे ना यांच्या घरासमोरच आहे.
इथून जरी रिक्षावाल्याला हाक मारली ना थांबा म्हणून, तर ते थांबते.
हा हा.
आता ना मी इथे फणसाची भाजी खाते. मम्मीने फणसाची भाजी बनवली होती, तर इथे फणसाची भाजी आहे जी काल पप्पांनी फणस फोडला होता ना, त्याची भाजी केली कच्च्या फणसाची, मस्त लागते एकदम.
2:30 वाजलं.
मे महिन्यात मी हेच खायला येते, करवंद, चाराबोरं, जांभळं, फणसाची भाजी, आंबे, काजू, अजून काय, अजून काय,
अगं ही चांगली गरम आहे तर द्यायची.
अजून ते का परवा नाही का आपण आलो होतो, तू काहीतरी घेतलं होतं.
ए
साखरोळ्या. आणि ते दुसरं राहिलं सालन, सालन पण नाही आणलं, ते व्हाईट कलरचं सालन खाते ती.
सालन. पिकूला पण द्या. काजूची भाजी संपली काय?
हाय, गरम करायला लागेल.
हाय.
तुम्हाला खायचे?
हा, घे ना थोडीशी. चांगले आहेत, मस्त होते ते काजू.
आज सगळा पाऊस.
पण ते काळे काजू होते ना?
हा ती काजू काळे नव्हते, ते काय झालं, सुक्या काजू असतात ना त्या झाडाखाली पडलेल्या, आणि मम्मी काय गेली नव्हती, तिला बरं नव्हतं तर मग तिने ते पावसात भिजल्या ना, म्हणून मग ते आतमध्ये काळ्या झाल्या, मग तिने गोळा करून आणल्या, कापल्या, म्हणून त्या काळ्या झाल्या.
हम्म. अच्छा, असं आहे काय?
हे बघ सुक्या काजूंची भाजी, ते बघा तिकडे दाखवते.
हे सगळे काजू आहेत. हम्म, हम्म, हम्म.
ह्या कापून भाजी केलेली.
अच्छा अच्छा.
हे कोमाले सुके बियाला, मग सुकी बी ती कापायची आणि त्याची भाजी बनवली.
हम्म, हम्म. हां. हां. हां.
हां, ह्याच्यातले आतमधले काढ.
हां, हे बघा मित्रांनो,
चीक लागल, दाबू नका.
काजू असं असतं. ह्याचं चीक लागल्याने काय होतं?
हात पुसतात, खांडगं होतात.
हां. हम्म, हम्म. नाही, मस्त.
ह्याच्या अजून पण आम्ही बनवून ह्याची आता खाऊ शकतो, पण ते आता घरात कापलेल्या एवढ्या भाव.
<laughs> काज.
ह्या आता कापायच्या, ह्याचं ह्या काढायच्या, ह्याची भाजी गरम करायच्या, पाणी ओतून टाकायचं गरम, आणि त्यातनी नंतर त्या आपण मसाला लावून भाजी करायची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. तुम्हाला तर हे काजू वगैरे काहीच वाटत नसतील म्हणजे?
आम्हाला काजू तसं नवीन नव्हते.
काहीच नाही ना?
काजूची भाजी आहे.
हॉटेलमध्ये काजूची भाजी एवढीशी घेतली तर 100 200 पडतील, कारण वल्ल काजू 1000 रुपये किलो असतात पहिल्या पहिल्याने, आणि शेकडा 100, 300 रुपयाच्या खाली कोण देणार नाही.
हम्म.
100 घराचं 300 रुपये.
1000 रुपये तुम्ही सांगता किलो, ते हिथला रेट आहे. मुंबईचा रेट काय आहे?
जास्त असेल.
आमच्या इथं म्हणजे आम्ही लोक जेव्हा आता पहिले होणार तेव्हा आम्ही लोक काढणार ते काजू, ओली काजू काढणार, त्याच्या आतमधलं ते येणार.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
मग तेव्हा 1000 रुपये इथं आमच्या इथे असतात.
अच्छा.
1000-1200 रुपये पहिल्याने किल्लू, एवढूस 1000-1200.
हम्म, हम्म.
मग ते मुंबई पोचेपर्यंत 1000 2000.
हां. 2, 3, 2.5.
आणि लास्टला अगदी खूप झाली तर 100 घराला 300 350 रुपये आमच्या इथे.
महाग असतात तिकडे पण. हम्म. <laughs> हां.
म्हणजे एक नंबर नाही तो, असं आहे.
नाही नाही, मस्त आहे. पिको, ते बघ मांजर.
ती भाजी नेऊन त्या मांजराला घावली, खाल्ली.
हम्म. हम्म.
पडशील.